नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बातमी प्रसारित झाली की पीक कर्ज वसुली ही थांबवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही पीक कर्ज वसुली ही कोण्या शेतकऱ्यांची थांबवली आहे व कोणत्या जिल्ह्यामधील थांबवली आहे व कोणत्या तालुक्यामधील थांबवली आहे, कोणत्या गावामधील कोणत्या शेतकऱ्याची पीक कर्ज वसुली ही थांबवली आहे, त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, 15 जिल्ह्यामधील 24 तालुक्यामधील पीक जे दुष्काळ परिस्थिती हे दाखवलेली आहे. त्याच्यानंतर त्या 15 जिल्ह्यातील 16 तालुके हे मध्यम स्वरूपाचा दुष्काळ हे जाहीर केलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, त्या सर्व दुष्काळ परिस्थिती गावामध्ये किंवा तालुक्यामध्ये किंवा महसूल मंडळामध्ये ज्या शेतकऱ्यांचं पीक कर्ज हे थकीत आहे त्यांच्याकडून बँकेकडून कोणताही पीक कर्ज वसुलीचा तगादा लावू नये, याच्यामुळे शासन निर्णय हा जाहीर केलेला आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांना कोणत्याही बँकेकडून तगादा लावणार नाही की ज्याच्यामुळे ते पीक कर्ज वसुलीचा सपाटा सुरू करेल. त्यामुळे हा शासनानं निर्णय जाहीर केला व पीक कर्ज वसुली ही थांबवलेली आहे. राज्यातील दुष्काळ घोषित केलेल्या 40 तालुक्याव्यतिरिक्त इतर तालुक्यामधील 1021 महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून सवलती लागू करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पुढील कोणत्या 40 तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आहे त्या देखील तालुक्यांचे आपल्यासमोर नावे आलेल्या आणि आपल्याकडे पूर्णतः आज 29 डिसेंबरला त्यांचा GR देखील आपल्याकडे आलेला आहे. त्यामुळे आपण परिपूर्ण प्रत्येक जिल्ह्याची व प्रत्येक तालुक्याची माहिती आपल्याला आज तुम्हाला देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ हा स्किप न करता बघा, कारण की आपल्या जिल्ह्यातील आपल्या तालुक्यातील नाव आपल्याला आपल्यासमोर येणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनो, लक्षपूर्वक ऐका व आपल्या जिल्ह्याचे नाव व आपला जिल्हा दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये राज्य शासनाने घेतला किंवा नाही घेतला याची परिपूर्ण माहिती आपल्याला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केला आहे त्या संबंधित आपण समोर आपल्याला माहिती देणार. राज्यातील दुष्काळ घोषित केलेला 40 तालुक्याव्यतिरिक्त इतर तालुक्यामधील ज्या महसूल मंडळामध्ये जून ते सप्टेंबर महिन्यात, लक्षात ठेवा, जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये 2023 या कालावधी सरासरी पर्जन्याच्या 75% कमी व एकूण पर्जन्यमान 775 मिलीमीटरपेक्षा कमी झाले आहे अशा आणि एकूण 1021 महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित केलेली आहे व त्या सर्व ज्या 1021 मंडळामध्ये घोषित केलेल्या दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये त्यांना शासनाकडून कोणत्या सवलती लागू केलेल्या त्या संबंधित देखील 8 सवलती ह्या शेतकऱ्यांना त्या महसुली मंडळ ज्या ज्या परिसरामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर केली आहे शासनाने, त्यामध्ये 8 महत्त्वाचे त्यांच्याकडून सवलती ह्या देण्यात येणार. तर पहिली सवलत आहे जमीन महसुलामध्ये सूट करणे शासनाकडून. आणि दुसरी सवलत कोणती आहे? सहकारी कर्जाचे पुनर्गठन करणे. आणि तिसरी कोणती सवलत आहे? शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीचा स्थगिती, म्हणजे जे कर्ज आपलं शेतीशी निगडीत आहे त्याची वसुली करणे हे तात्काळ अशी बंद करण्यात आली आहे शासनाकडून, असे आदेश व हा GR देखील संपूर्ण आलेला आहे. त्यामुळे कोण्याही शेतकऱ्याची कर्जाची वसुली सध्या तरी 31 मार्च 2024 पर्यंत होणार नाही, याची देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. कारण आपल्याकडे हा GR आहे आजच्या तारखेमधला. शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्याच्या परीक्षा शुल्कात देखील माफी देण्यात आलेली आहे. ज्यांचे विद्यार्थी शालेय किंवा महाविद्यालयामध्ये शिकत आहे त्यांचे परीक्षा शुल्क देखील त्या दुष्काळ सदृश परिसरामधील विद्यार्थ्यांच्या शेतकऱ्यांच्या मुलांना शुल्कात माफी देण्यात आली आहे. परत सहावी कोणती सूट दिली आहे? रोहयो अंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता आणली आहे. आणि सातवी माफी कोणती दिली आहे? आवश्यक तेथे पिण्याचे पाणी पुरवठ्यासाठी ट्रॅक्टरचा वापर सुरू केलेला आहे. आणि आठवी कोणती आहे? टंचाई जाहीर झालेल्या गावात शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपाची वीज जोडणी खंडित न करणे. या दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शेती पंपाची जर वीज कट करण्याची जर वेळ आली असेल तर त्या शेतकऱ्यांची वीज जोडणी खंडित न करावी असे देखील आदेश या परिपत्रकामध्ये देण्यात आलेले आहे. याच्यासमोर संपूर्ण GR तुम्हाला त्या GRमध्ये काय काय नमूद केले आहे शेतकऱ्यांप्रती तो देखील आपण तुम्हाला सांगणार आहोत. या आदेशान्वये देण्यात येणाऱ्या विविध सवलतीपोटीचा आर्थिक भार संबंधित प्रशासकीय विभागाने उचलावा व त्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून द्यावा, हे देखील या GRमध्ये नमूद आहे. या अनुषंगाने प्रशासनिक विभागांनी त्यांच्या अधिपत्याखाली सर्व क्षेत्रीय यंत्रणाकरिता आवश्यक ते पूरक आदेश निर्गमित करावेत. त्यानुसार या प्रकरणी पुढील उचित कारवाई करून केलेल्या कारवाईचा अनुपालन अहवाल या विभागास सादर करावा. संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी नमूद केलेला 1021 महसुली मंडळामध्ये उपरोक्त उपाययोजना अंमलात आणण्यास प्राधिकृत करण्यात येत आहे. त्यांनी तातडीने सदर उपाययोजना अंमलात आणाव्यात. जिल्हाधिकाऱ्यांना देखील हे शासन परिपत्रक गेले आहे आणि ज्या शेतकऱ्यांना दुष्काळ सदृश परिस्थितीतील शेतकऱ्यांना या सर्व सवलती अंमलात आणाव्या असे देखील शासनाने आदेश हे तातडीनं दिलेले आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपली सोयीनुसार आपल्या दुष्काळ सदृश परिस्थितीमधल्या शेतकऱ्यांनी ह्या सर्व बाबी लक्षात ठेवाव्या. त्याचप्रमाणे राज्यातील ज्या मंडळांमध्ये पर्जन्यमापक यंत्रे बंद होती अथवा नवीन महसुली मंडळे स्थापन केल्यामुळे त्या महसुली मंडळामध्ये पर्जन्यमानक यंत्रे अद्यापही बसवली गेली नसली, अशा मंडळाची माहिती जिल्हाधिकारी यांनी स्वतंत्ररित्या शासनास सादर करावी असे देखील या शासन परिपत्रकामध्ये नमूद केलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची आणि तालुक्याची नावे सांगणार आहात. तर बघा तुम्ही तुमचा जिल्हा या यादीमध्ये आहे किंवा नाही आहे दुष्काळ सदृश्य परिस्थितीमध्ये. पहिला जिल्हा आहे अकोला, अकोल्यानंतर आहे अमरावती, अमरावतीनंतर आहे अहमदनगर, अहमदनगर झाल्यावर आहे औरंगाबाद, औरंगाबाद झाल्यावर आहे उस्मानाबाद, उस्मानाबाद, कोल्हापूर, चंद्रपूर, जळगाव, जळगाव झाल्यावर आहे जालना, धुळे, नंदुरबार, नांदेड, नागपूर, नाशिक हे जिल्हे दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि तुम्हाला तालुक्याचे जर नावं सांगतो म्हटलं, तालुक्याचे नावं हे भरपूर नावे आहे, त्याच्यामध्ये काही नावे सांगतो. अकोट, तेल्हारा, बाळापूर, पातूर, अकोला, बार्शी टकाळी, मूर्तिजापूर, तेल्हारा, अकोला, बार्शी टाकळी, अमरावती, नांदगाव आणि समोर आहे धामणगाव, चांदूर रेल्वे, मोर्शी, चांदूर बाजार, तिवसा, अंजनगाव, दर्यापूर, धरणी, अचलपूर, वरुड, चांदूर बाजार, धरणी, चिखलदरा, अहमदनगर, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, शेवगाव, पाथर्डी, राहुरी, नेवासा, संगमनेर, भूम, कळंब, उमरगा, पैठण, फुलंब्री, वैजापूर, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड, शिरोळ, पन्हाळा, करवीर, कागल, चंदगड, भद्रावती, जळगाव, भुसावळ, यावल, रावेर, मुक्ताई, बोदवड, अमळनेर, एरंडोल, पारोडा, धरणगाव, चोपडा, पाचोरा, जामनेर, भडगाव, जळगाव, यावल, रावेर, भोदवड, पाचोरा, जाफराबाद, घनसावंगी, परतूर, धुळे, साकी, शिरपूर, धुळे, नवापूर, शहादा, तळोदा, हदगाव, नांदेड, हिमायतनगर, नायगाव, कंधार, मुखेड, लोहा, लोहा, देगर, लोहा, हिमायतनगर, सावनेर, गेवराई, मौदा, उमरेड, नारखेड, सावनेर, रामटेक, मौदा, काटोल, कळमेश्वर, नाशिक, दिंडोरी, निफाड, चांदवड, नांदगाव, गेवराई, कळवण, बालगाव इत्यादी तालुके हे दुष्काळ सदृश परिस्थिती म्हणून घोषित करण्यात आले. तर शेतकरी मित्रांनो, कर्जाची स्थगिती ही दिली आहे. कर्ज वसुलीची स्थगिती शासनाने हा निर्णय जारी केलेला आहे आज 29 डिसेंबरला. तरी शेतकरी मित्रांनो, दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये जे आपण आता जिल्ह्याची व गावाची नावं सांगितलेली आहे तालुक्यांची, त्यामध्ये आपलं जर गाव असेल व आपलं जर त्या ह्याच्यामध्ये योजनेमध्ये जर आपण बसत असेल दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये व एखाद्या शेतकऱ्याचं कर्ज जर असेल तर त्या शेतकऱ्यांनी 31 मार्च 2024पर्यंत त्यांना सवलतीमध्ये भरण्याची मुभा दिलेली आहे. त्यामुळे कोणतेही बँकवाला आपल्याकडे जोर जबरदस्ती करणार नाही, याचा आपल्याकडे शासन निर्णय आहे तो देखील तुम्हाला वाचून दाखवलेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवाने ह्या सर्व बाबी लक्षात ठेवाव्या व जे काही आता तुम्हाला शासन मंजुरी करून सवलती ज्या लागू करण्यात आलेल्या 8 त्या देखील आपण लक्षात ठेवून समोरील बाबीवर विचार विनिमय करावा. तर शेतकरी मित्रांनो, हा आजचा जो GR आहे तो राज्यातील दुष्काळ सदृश घोषित केलेल्या 40 तालुक्याव्यतिरिक्त 1021 महसुली मंडळामध्ये सुद्धा दुष्काळ सदृश परिस्थिती ही लागू करण्यात आलेली आहे. तर ह्या सर्व तालुक्यामध्ये व गावामध्ये जिल्ह्यामध्ये कर्जाची वसुलीची स्थगिती परिपूर्ण हे शासनाने जाहीर केलेली आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्याने आपली जी बघूनच कर्जाची ही परतफेड करावी, ज्यामुळे आता ह्या शासनामुळे कोणताही अधिकारी आपल्यावर जोर जबरदस्ती करणार नाही. तर नमस्कार शेतकरी म्हणून पुढची अपडेट आल्यास आपल्याला आपल्या व्हिडिओमार्फत माहिती देणार आहे. धन्यवाद.